स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या एका घटस्फोटीत महिलेचा विश्वास संपादन करून तिला लग्नाचा आणि घराचा आमिष दाखवून तिच्याशी जबरदस्तीनं वारंवार अनैसर्गिक शारीरिक संबंध ठेवून तिला शिवीगाळ करून तिला जीवे मारण्याची धमकी देऊन तिच्याशी खोटं बोलून तिच्याकडून पैसे सोने हे उकळून तिचा विश्वासघात करून या महिलेच्या नावे एकवीस लाख इतकी कर्ज रक्कम उचलून तिची फसवणूक केल्याप्रकरणी तसंच महिलेचं अंदाजे पंधरा तोळे सोनं परस्पर विकून त्याची विल्हेवाट लावल्याप्रकरणी सतीश बाळासू फडतारे याच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी इथं भारतीय न्याय संहितेचं कलम तीनशे शहात्तर, चारशे सहा, पाचशे चार आणि पाचशे सहा अन्वये गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली होती. अटकेनंतर आरोपीची दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली होती. आरोपीची न्यायालयीन कोठडीत रवानगी केल्यानंतर आरोपीचे वतीने त्याचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी जिल्हा आणि सत्र न्यायालय इचलकरंजी यांच्याकडे आरोपीचा जामीन अर्ज दाखल केला होता. जामीन अर्जावर सुनावणी होऊन सरकार आणि आरोपी पक्षातर्फे युक्तिवाद होऊन आरोपीच्या वतीनं त्याचे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी सादर केलेले सुप्रीम कोर्टाचे संदर्भित प्रकरणांच्या अनुषंगानं विविध न्यायनिवाडे आणि आरोपीविरुद्ध खोटा गुन्हा दाखल केला असल्याबाबत केलेला युक्तिवाद मान्य करून जिल्हा आणि सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आरोपीला सशर्त जामिनावर मुक्त करण्याचे आदेश दिले. या कामी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना मदतनीस म्हणून ॲडव्होकेट सचिन कोरवी, ॲडव्होकेट यासिन पेंढारी, जैद मुल्ला, परवेज मुजावर, अजीज नदाफ, साहिल शेख यांनी सहकार्य केलं.